सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
बारवी धरणात मासेमारीसह तंबाखू गुटख्याची पिचकारी, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. मुरबाड, मुंबई, ठाणे शहरातील नागरिकांची तहान भागविणाऱ्या बारवी धरणात काही रिसॉर्ट मालकांनी शौचालयाचे पाणी सोडले असताना या धरणात मासेमारीला बंदी असून टिटवाळा, वासिंद तसेच कर्जत कलम येथील मच्छीमार खुलेआम या धरणात मासेमारी करत असून मासे मारताना वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल व खाद्याचा वापर करीत असून काही गळ टाकतात तर काही टायर ट्यूब वर बसून मध्यरात्रीपासून पाण्यात वावरतात. त्यामुळे काही मच्छीमार हे तंबाखू गुटखा खात असून त्याच्या पिचकाऱ्या देखील पाण्यात मारत असल्याने हे पाणी दूषित दूषित पाणी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून नागरिकांना पाजले जात असल्याने औद्योगिक विकास महामंडळाचे कारभारावर संतापाची लाट पसरली आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे बारवी धरण हे बदलापूरमध्ये असले तरी त्यांचे क्षेत्र मुरबाड कान्होळपर्यंत असून दरवाढी दरवाढीमुळे सुमारे बारा गावे व पाडे धरण उंची वाढीमुळे विस्थापित झाले आहेत. मुरबाड कर्जत मार्गावरील कान्होळ येथील बारवी नदीपर्यंत पाणीसाठा झालेला असल्याने तेथील पुलांवर व नदीपात्रात दररोज अनेक मच्छीमार मासेमारीसाठी येत असतात. हे मच्छीमार गळाला गांडूळ किंवा इतर केमिकल लावून जाळी टाकून मासेमारी करतात तर काही टायर ट्यूबवर बसून मासेमारी करतात. यावेळी ते लघुशंका कुठे करतात हा संशोधनाचा विषय असला तरी तंबाखू गुटख्याच्या पिचकाऱ्या मात्र नदी पात्रात मारत असल्याने या दूषित पाण्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बारावी धरणात मासेमारीसाठी मत्स्य विभागाकडून नोंदणीकृत ठेकेदाराची नेमणूक केली जाते. किरकोळ मच्छीमारी करणाऱ्या पाटबंधारे विभागाने कारवाई करावी. तसेच धरणाचे पाण्यात शौचालयाचे पाणी सोडणाऱ्या मालकाचा वाद न्यायालयात प्रलंबित आहे. दुशांत उईके, कार्यकारी अभियंता, औद्योगिक विकास महामंडळ, अंबरनाथ. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.